चारोटी टोलनाका येथे 7.74 लाखांचा प्रतिबंधित गुटखा जप्त, एक जण अटकेत. मुंबई अहमदाबाद महामार्गावर प्रतिबंधित गुटख्याची मोठी तस्करी उघडकीस आली आहे. चारोटी टोलनाका येथे महामार्ग पोलीस आणि अन्न व औषध प्रशासन यांच्या संयुक्त कारवाईत तब्बल 7.74 लाख रुपयांचा गुटखा आणि तंबाखूजन्य पदार्थ जप्त करण्यात आले आहेत. या कारवाई दरम्यान वज्रेश्वरी भिवंडी येथे राहणारा 25 वर्षीय जिशान रमजान शेख या तरुणाला अटक करण्यात आली असून त्याच्या ताब्यातील सिल्वर रंगाची इनोव्हा क्रिस्टा MH 48 EQ 0101 हे चारचाकी वाहनही जप्त करण्यात आले आहे. सदरची कारवाई 8 ऑक्टोबर 2025 रोजी पहाटे 4 वाजण्याच्या सुमारास चारोटी घोळ येथील टोल नाका येथे करण्यात आली. महामार्ग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष प्रकाश खानविलकर यांच्या नेतृत्वाखाली चारोटी टोलनाक्यावर सापळा रचण्यात आला होता. संशयास्पद वाटलेल्या इनोव्हा क्रिस्टा वाहनाची तपासणी केली असता त्यात मोठ्या प्रमाणावर विमल पान मसाला आणि V1 तंबाखूचे विविध प्रकार सापडले. जप्त मालामध्ये विमल केसरयुक्त पान मसाला 1,74,240 रुपये किमतीचा, हिरवा रंग 1,41,000 किंमत, निळा रंग 36,692, V1 तंबाखू 22,731 किमतीचा होता. जप्त मालाची किंमत 4,74,623 इतकी आहे. या प्रकरणी भारतीय न्यायसंहिता 2023च्या कलम 123, 223, 274, 275 सह अन्न सुरक्षा कायदा 2006 व फूड सेफ्टी अँड स्टँडर्ड्स नियम 2011 अंतर्गत कासा पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महाराष्ट्र शासनाच्या अधिसूचनेनुसार गुटखा, सुगंधित पान मसाला आणि तंबाखूजन्य पदार्थाचे उत्पादन, वाहतूक, वितरण व विक्री यावर कडक बंदी आहे. या कारवाईनंतर तपास यंत्रणांनी गुटख्याचा स्रोत व त्यामागील वितरक साखळी शोधण्यासाठी तपास अधिक गतिमान केला असून आणखी अडकलेले गुन्हेगार हाती लागण्याची शक्यता वर्तवली जात आहे.